टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा स्वराज्य संस्था महानगरपालिका नगरपालिका रणधुमाळी नेत्यांच मन कोणाला पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज वर कल्याणमध्ये आंतरराज्य ड्रग्ज रॅकेटचा भांडाफोड चौदा आरोपींवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल पस्तीस हजार चारशे रुपये किलो गांजा जप्त कल्याण पोलिसांनी एका ड्रग्स व्यसनी व्यक्तीला अटक केली एका मोठ्या कारवाईत आंतरराज्य ड्रग्ज तस्करीचा साखळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे आठ ड्रग्ज विक्रेत्यांना अटक करण्यात आली आहे आणि चौदा आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत पोलिसांनी पस्तीस किलो चारशे गा ग्रॅम गांजा एक देशी बनावटीचे पिस्तूल जिवंत दारू गोळा आणि तस्करीत वापरलेली एक कार जप्त केली आहे कारवाईदरम्यान तस्कर आणि वाहन थांबवणाऱ्या वाहतूक कॉन्स्टेबलला चिरडून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याने परिस्थिती गंभीर बनली पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि जलद कारवाईमुळे मोठा अपघात टळला आणि आरोपींना जागीच पकडण्यात आले या घटनेत सरकारी कामात अडथळा आणणे आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे या ड्रग्ज तस्करीचे छत्तीसगड ओरिसा नागपूर नाशिक मुंबई आणि कल्याणशी संबंध असल्याचे तपासात उघड झाले आहे आरोपी बऱ्याच काळापासून वेगवेगळ्या राज्यामधून महाराष्ट्रात ड्रग्ज आणत आहेत ते विविध शहरांमध्ये ड्रग्जचा पुरवठा करत होते प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता मकोका न्यायालयाने सर्व आरोपींना तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे पोलीस आता या संपूर्ण नेटवर्कमध्ये सहभागी असलेल्या इतर आरोपी पुरवठादार आणि आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करत आहेत आणि येत्या काही दिवसात आणखी खुलासे होण्याची अपेक्षा आहे परिमंडळ तीन कल्याण अंतर्गत महात्मा स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदी मध्ये एक छत्तीसगड ची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली ती पहिला नऊ आहे ती आणि त्यामध्ये नाकामध्ये त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आमचे कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्राफिकचे सोनवणे आणि भोंगणे यांनी न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती झाले असा प्रयत्न केला नंतर आता सदर गाडीचा आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि चे कर्मचाऱ्यांनी पाठला केला असता ते आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे ते पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी मिळाले सदर गाडीची धडिती घेतली असता सदरच्या गाडीमध्ये आपल्याला ज्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये गाडीच्या धर्तीमध्ये आपल्याला एक गावठी बनावटीचा हस्तगत करण्यात आलेला होता नंतर या जे ताब ताब्यात घेतले ही तपास करून किंवा त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होता त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे पूर्ण जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होते आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्हे मी निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसा मधून जे मालां त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत जे माल आणण्यापूर्वी ओरिसा त्यानंतर सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी पदार्थ तस्करी कर्नाटकची जे आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती अ संघटित गुन्हेगारी अंतर्गत ही कारवाई माननीय पोलिस आयुक्त श्री अजित चोदुंबरे सर जॉईंट सीपी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी जाधव सर यांच्या महाराष्ट्रांखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामधली कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा अटक केलेली आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे आमचे कल्याणचे एसीपी पी कल्याणची गेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा फुले पोलीस स्टेशनचे बलराम सिंग परदेशी त्यानंतर त्यांची संपूर्ण टीम, टीम, एप एप टीम जे, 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 पी एस आय मडके एपीआय या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्राफिक कल्याणचे सिनियर बी आय त्या ठिकाणी मिलिंद जोडगे त्यानंतर पोलिस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलीस कॉन्स्टेबल टोंगडे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यानंतर आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण या सुद्धा राहणार आहे आणि स्थानिक सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणार किंवा सप्लाय करणारे असतील यांच्यावर सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या अंतर्गत ही आमची कारवाई अशीच सुरू राहणार आहे महाराष्ट्र टुडे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट कल्याण कल